हाय, नमस्कार सगळ्यांना. तर अ, आज अ, आमच्या गावची यात्रा आहे, काजडगावची. आम्ही आलोय, पाया पडाय आलो होतो, पण अ, ताई, शिवानी ताई भेटल्या. त्या म्हणजे माझ्या फॅन आहेत, त्या म्हणल्या मी रोज तुमचा व्हिडिओ बघते. अ, तर त्यांच्या चॅनलचं नाव काय?
Shivani Officail.
हा, त्यांचा चॅनेल Shivani Officail म्हणून आहे. तर त्यांच्या चॅनलला कुणी सबस्क्राईब नसेल केलं तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाका.
ताईंचं व्हिडिओ असतात छान, तुम्ही बघा फक्त आणि एकदा आयडीला भेट द्या. अं, त्यांच्या हे व्हिडिओची आम्ही क्वालि क्वालिफिट करतो इकडे हिच्या चॅनलला, ऋतूच्या. त्याच्यावरून तुम्ही ह्या चॅनलवर येऊ शकताय. कम्युनिटी देतो, फक्त बघा व्हिडिओ आणि लाईक बी करा, फॉलो करा. आम्ही एकाच गावातले.
हा,
हा,
तर ताईंचं लग्न होऊन ताई बाहेर गेले तिथं. आम
त्यांचं माहेर इथलंच आहे, काजळ.
आज लग अं, यात्रेमुळे, दिवाळीत यात्रा असते आमच्या काजडगावची, यात्रेमुळे आमची भेट झाली.
काजडच आहे माहेर माझं.
हा,
तर तुम्ही हा
अचानक भेट झाली ती, योगायोग देवामुळे भेट झाली आमची.
काय
ताई आल्या स्वतःहून, म्हणल्या मी तुमचा व्हिडिओ बघते.
हा.
असं पहिल्यांदा म्हणजे असं कुणीतरी फॅन भेटले असं भारी वाटलं, म्हणजे छान वाटलं, म्हणजे कोणतरी आपल्या ओळखीचं आहे, इतक्या लांबून व्हिडिओ त्यांचं माय.
असं कोणतरी पाहिजे ना की
हा
हा
ज्याच्यामुळं आपण पण करू शकतो ते काम.
हा.
बघा व्हिडिओ चांगले आहेत, फक्त बघा कम्युनिटी देतो इकडं, येते तिकडून इकडं बघते ते असं.
हा.